माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अत्याचाराच्या घटना सर्रासपणे घडतात. काही उघड होतात, त्याने समाज मन सुन्न होतं, तर काही दडपून टाकल्या जातात. महिलांवरील लैंगिक अत्याचार, बलात्काराच्या घटनांनी समाजाला कीड लावली आहे. आपल्या देशात लैंगिक अत्याचार या अपराधासाठी शिक्षा आहेत, मात्र त्या कशा आहेत, किती कठोर आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. एखाद्या निष्पाप मुलीचा लैंगिक अत्याचार करून तिला मारून टाकलं जातं आणि त्यानंतर अशा केसचा निकाल नऊ दहा वर्षांनी लागतो. पाहायला गेलं तर आपल्याकडे तितक्या कठोर शिक्षा नाहीयेत, कारण बऱ्याचदा असं होतं की त्या खटल्याचा निकाल बऱ्याच वर्षांनी लागतो. तोपर्यंत आरोपीला सुनावलेली शिक्षेची वर्ष त्याने त्याला शिक्षा सुनावण्याच्या आधीच पूर्ण केलेली असतात आणि मग शिक्षा होऊन सुद्धा तो मोकाट सुटतो. पण तुम्हाला माहिती आहे का, अनेक देशांमध्ये आरोपींना अत्यंत भयंकर शिक्षा दिली जाते. या देशांमध्ये आरोपींना अजिबात दया दाखवली जात नाही. आज याच देशांबद्दल जाणून घेऊयात. नंबर एक, इराण. इराणमध्ये लैंगिक अत्याचार केल्यावर आरोपीला फाशी किंवा लोकांसमोर गोळी मारून शिक्षा दिली जाते. यामध्ये जेव्हा पीडित आरोपीला माफ करते तेव्हाच आरोपीला शिक्षेतून माफी मिळते, पण यानंतरही त्या आरोपीला जन्मठेप दिली जाते. नंबर दोन, दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियामध्ये अशा प्रकारच्या गुन्ह्यात कोणत्याही प्रकारची माफी दिली जात नाही. येथे आरोपीला गोळी मारून मृत्यूची शिक्षा दिली जाते. नंबर तीन, इराक. इराकमध्ये आरोपीला दगडाने मारून मृत्यूची शिक्षा दिली जाते. येथे लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला तो मरेपर्यंत दगडाने मारलं जातं. नंबर चार, फ्रान्स. फ्रान्समध्ये आरोपीला पंधरा वर्षांची शिक्षा दिली जाते. तसंच त्यामध्ये वाढ करून ती तीस वर्षही केली जाण्याची शक्यता असते. जपान. लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये वीस वर्ष तुरुंगवासाची शिक्षा दिली जाते. जर निर्दयीपणे अत्याचार केला असेल तर फाशीचीही शिक्षा दिली जाते. नंबर सहा, चीन. चीनमध्ये काही प्रकरणांमध्ये आरोपीचं गुप्तांग कापण्याचीही शिक्षा देण्यात आली आहे. लैंगिक अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा दिल्या तर या गोष्टी कमी होतील का? कमी होणार नाहीत, पण त्यावर नियंत्रण मात्र नक्कीच बसेल. रयतेच्या स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना कायद्याची जबर बसवली. स्त्रियांकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांचे डोळे काढले, हातपाय तोडले जायचे, कडेलोट केला जायचा. कायद्याची ही भीती इतकी होती की महिलांना त्रास देण्याचं धाडस तेव्हा कुणी करत नसायचं. छोट्या छोट्या गुन्ह्यांसाठी सुद्धा जेव्हा कठोर शिक्षेची हमी निर्माण होईल तेव्हा गुन्हेगारीला आळा बसणं सोपं होईल. तसेही आपल्या देशात खूप केसेस आहेत ज्यांचे निकाल लागायला अजून बराच काळ जाणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ओनली Maniniला जरूर सबस्क्राईब करा.